ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव इथे मोटरसायकल आणि कंटेनर यांचा अपघात होऊन मोटरसायकल चालक रफिक जमादार याचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. त्यानंतर संतप्त जमावानं माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग अडवून धरला. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांच्या 10 किलोमीटरपर्यंत रांगाच रांगा लागल्याचं बघायला मिळालंय. एकीकडे महाड येथील चवदार तळे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेलं बघायला मिळालंय. तर दुसरीकडे माणगाव येथील पोलीस प्रशासन सुद्धा हे प्रकरण मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहेत.
मागणी आहे गाजे चौकडीच्या बाहेरची मागणी आहे का?
नाही, करूया ना. तुमचं जे काय निवेदन असेल ते द्या, आपण त्यांना पाठवू ना त्यांच्याकडे.
नाही नाही, तुम्ही आम्हाला उलट लिहून द्या.
साहेब, साहेब, एक एक ऐका ऐका, मी बोलतो.
हा, तुम्ही बोला बोला.
आज महाडला जो कार्यक्रम आहे, ऐतिहासिक कार्यक्रम आहे क्रांतीभूमीवर, आणि तशा ठिकाणी आम्ही सुद्धा जाणार आहोत, अनेक आमचे बहुजन बांधव पण जाणार आहेत. परंतु आज ह्या रस्त्याला ती वाहतूक असताना मुंबईपासून महाराष्ट्रात येणारी ह्याच रस्त्याला आहे. आपण अवजड वाहनं एवढी मोठी सोडलेली आहेत की हा सुद्धा रेस्क्यूचा आमच्या हा ज्याने अनेकांचा जीव वाचवलेला आहे तो आमचा त्याचाच बली गेलेला आहे. त्याचे तुकडे तुकडे आम्हाला उचलता नाकीदम झालेला आहे. त्याच्यामुळे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी समजलं पाहिजे की ह्या रस्त्यावरती काय घडतंय. आपण लक्ष म्हणजे काय त्याला म्हणतात, सुरक्षित वाहनं चालून देतोय की नाही. खरं म्हणजे अवजड वाहनं आज बंद ठेवायला पाहिजे होती. आलं का लक्षात? आज महाराष्ट्रामध्ये लोक इथे येणारे असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष आहे, प्रशासनाचा दुर्लक्ष. आम्ही धिक्कार करतो प्रशासनाचा. आमचा आपत्तीकालामध्ये काम करणारा रेस्क्यूचा आणि आमच्या मानगावकरांचा एक लेख गेलेला आहे. आलं लक्षात साहेब? त्याच्यामुळे आम्ही तो उपयोग, बाकी काही ना, आम्हाला काय जाणीवपूर्वक काही करायच्या गोष्टी नाहीत. तुम्ही म्हणता निवेदन द्या, निवेदन राहिलं बाजूला, त्यांनी अधिकारी इथे याची दाद घेतली पाहिजे, यासाठी आम्ही उभं राहिलेलो आहोत.
तहसीलदार येतात.
राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड.